नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या भागात प्रोमो आला आहे एकदम इंटरेस्टिंग. तो म्हणजे असा आहे की इथे गाडीला एका व्यक्तीने व्यक्तीला टक्कर साक्षीने दिलेली असते आणि त्यांच्याशी हमरीतुमरी करून त्या गर्दीला बरोबर तिने पळवलेलं असतं आणि गाडीमध्ये जाऊन मग ती बसतच असते. त्याच वेळेला तिथे शॉपिंग करत असतो अर्जुन आणि त्याच गाडी शेजारी अर्जुनची गाडी पण असते. गा अर्जुन गाडीमध्ये सामान ठेवतो आणि ती गाडीत बसून सीट बेल्ट लावतच असते. त्याच वेळेला त्या बाईवरती इथे अर्जुनची नजर पडते. अर्जुन तिला निहाळून पाहू लागतो. पुढे जाऊन तो हळूच तिला नीट डोकावून बघतो तर तो चेहरा ओळखीचा वाटत असतो. नीट पाहिल्यानंतर निरखून त्याच्या लक्षात येतो की ही साक्षी आहे. म्हणजे सायली सांगत होती साक्षी जिवंत आहे, मी पाहिली, त्यावेळेला विश्वास ठेवला नाही, पण आज त्याने स्वतः पाहिले आणि ती त्याला पाहू नये त्याने पटकन तिचा व्हिडिओ शूट के केलेला असतो आणि लपून बसलेला असतो. आता तो हे सगळं सत्य आता चैतन्याला सांगतो आणि चैतन्याला सगळी हकीकत कळल्यानंतर तो म्हणतो आपण सायलीला हे सगळं सांगायचं का? तर अर्जुन म्हणतो नाही. मग इथे चैतन्य म्हणतो तुझ्या डोक्यात नक्की काय प्लॅन आहे तो तरी सांग. इथे आता अर्जुनने ठरवलं आहे की सखोल माहिती पुरेपूर काढून आणि सगळी माहिती काढल्यानंतर त्या साक्षीला पकडून मगच सायलीला सांगायचं, कारण सायली फार टेन्शन घेत असते. इथे अस्मिता गायब झालेली आहे, सगळेजण तिच्या काळजीत असतात कुठे गेली म्हणून. तर इथे ती जाऊन भेटली आहे सचिनला. सचिनच्या जाळ्यात ती पुन्हा एकदा अडकली आहे आणि सचिनसोबत पुन्हा नव्याने संसार करण्याचा निर्णय तिने घेतला आहे. आणि हा निर्णय तिने सगळ्यात पहिले सायलीला सांगितलं आहे. सायली त्याच्यावरती काय सल्ला देणार हेही आपल्याला पाहायला मिळणार. चला तर मग हा सगळा गुंता, हे सगळे प्रकरणं कसे अर्जुन आणि सायली हाताळतायत आणि त्यातनं काय मार्ग निघतोय काय नाही हे सगळं पाहायला तर मिळणारच मिळणार. पण आता आणखी एक मुद्दा म्हणजे इथे सायलीने प्रियाला हवालदाराला पैसे देताना पाहिले तर नागराज, सायली, प्रिया ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा कसा होणार तेही पाहूया आपण. चला तर मग पुन्हा भेटूया. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.